डॉक्टर: कसा आहेस? दारू प्यायचं बंद केलंस की नाही? पेशंट.
पूर्ण बंद केली डॉक्टर. पण कोणी खूपच आग्रह केला तर मात्र जरा घेतो.
डॉक्टर: अरे वा, खूप छान. हे कोण? पेशंट.
यांनाच तर आग्रह करण्यासाठी ठेवलंय.
नवरा दारू पिऊन रात्री उशिरा घरी पोहोचला. बायको हातात झाडू घेऊन दरवाजाजवळ उभी होती. नवरा.
किती काम करशील का तू? दे इकडे झाडू. रात्रीचे 2 वाजले, झोपायचं नाही का तुला? जरा स्वतःची काळजी घेत जा.
बिचाऱ्या बायकोला हे ऐकून डोळ्यात पाणी आलं. बायको: तुम्ही जर मला दुसऱ्यांदा प्रपोज कराल तर कोणत्या गाण्यावर कराल? नवरा.
इतनी शक्ती हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना.
बायको: माझे जुने कपडे मी कुठल्यातरी गरिबाला देणार आहे. नवरा.
तुझे कपडे जिला बसतील ती गरीब असेल असं मला वाटत नाही.
तुमची कोणाला फिकीर नाही, तुम्हाला कोणाचे फोन येत नाहीत असं तुम्हाला वाटत असेल तर फायनान्स कंपनीचा एक हप्ता चुकवून बघा.